करुणा शर्मा या स्वतःला धनंजय मुंडे यांची बायको असल्याचा दावा करतायत. त्यांनी एकाहून अधिक वेळा धनंजय मुंडे यांच्यावर घरगुती हिंसाचार, अनैतिक संबंध आणि आर्थिक फसवणूक यांचे आरोप केलेत. धनंजय मुंडे यांनी त्यांच्यासोबत संबंध ठेवले, पण त्यांच्या मुलांना आणि त्यांना अधिकृत मान्यता दिली नाही. या संबंधातून झालेल्या मुलांची जबाबदारी झटकली गेली. त्यांना घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागतोय. राजकीय ताकद वापरून आपली बाजू दबवली जाते, पण आता मी शांत बसणार नाही, हे आणि असे कित्येक आरोप करुणा यांनी धनंजय मुंडेंवर केलेत. महत्वाचं म्हणजे धनंजय मुंडेंनी करुणा यांची फसवणूक केली आणि त्यांना पोटगी स्वरूपात रक्कम मिळावी यासाठी करुणा यांचे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे त्या वारंवार press conference, social media post, court case यामार्फत आपली भूमिका जनतेसमोर वारंवार मांडतायत. करुणा शर्मा या स्वतःच्या हक्कासाठी लढतायत असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचं राजकीय करिअर आणि प्रतिमा यावर या वादाचा परिणाम होताना दिसतोय. पण याच करुणा शर्मा यांची कोट्यावधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय आणि यामुळं असे प्रश्न निर्माण केले जात आहेत की मला रस्त्यावर आणलं असं म्हणणाऱ्या करुणा यांच्याकडे एवढी कोट्यावधींची संपत्ती नेमकी आली तरी कुठून? करुणा शर्मा यांची संपत्ती किती आहे? त्यांच्या नावावर नेमकं काय प्रॉपर्टी आहे? त्यांच्याकडे किती आणि कोणत्या गाड्या आहेत? किती घरं आहेत? हे सर्व जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Karuna Dhananjay Munde उर्फ करुणा शर्मा. राष्ट्रवादीचे प्रतिष्ठित नेते धनंजय मुंडे यांनी आपण करुणा शर्मांसोबत परस्पर सहमतीने संबंधात असल्याचं जाहीर केलं होतं आणि तेव्हापासूनच या दोघांच्या नावांच्या आणि संबंधांच्या चर्चा राज्यभर गाजल्या, किंबहुना अजूनही गाजतायत. आणि त्यानंतर आजपर्यंत करुणा शर्मा सातत्यानं चर्चेत राहिल्यात. कधी धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपांमुळे, कधी परळीत झालेल्या अटकेमुळे, कधी आपल्या भूमिकांमुळे. पण मध्ये 2-3 वर्षापूर्वी त्या चर्चेत आलेल्या ते त्यांनी निवडणुकीत केलेल्या एंट्रीमुळे आणि विशेष म्हणजे यावेळी सर्वांचं लक्ष वेधलं होतं ते त्यांच्या नावावर असणाऱ्या संपत्तीमुळे. काँग्रेसचे आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर कोल्हापूर उत्तरची विधानसभेची जागा रिक्त झाली होती. तेव्हा म्हणजे 2022 मध्ये या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. या दरम्यान या पोटनिवडणुकीसाठीच्या रिंगणात करुणा शर्मा यांनी देखील उडी घेतली होती आणि या निवडणुकीवेळी त्यांनी प्रतिज्ञापत्रात आपली संपत्ती जाहीर केली होती आणि यावेळी त्यांच्या उमेदवारीची कमी आणि त्यांच्या संपत्तीची चर्चा जास्त रंगली होती. करुणा यांनी जाहीर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार करुणा यांच्याकडे 40 लाखांची रोख रक्कम आहे. विविध बँक खाती आणि गुंतवणुकीची रक्कम मिळून कोट्यावधींची आहे. 2020 आणि 21च्या आर्थिक वर्षात करुणा यांनी आयकर विवरणपत्रात 15,58,100 रुपयांची कमाई केल्याचं नमूद केलंय. तर karuna dhananjay munde यांच्या नावावर मुंबईत सांताक्रूज इथं एक घर आहे. 1175 स्क्वेअर फुटाच्या या घराची खरेदी वेळची किंमतच 4 कोटी 88 लाखांपेक्षा जास्त आहे. एवढंच नाही तर karuna dhananjay munde यांच्या नावे मध्य प्रदेशमध्ये इंदौर येथे बिगर शेती जमीन आहे. त्याचे एकूण आकारमान 2400 चौरस फूट इतकं असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्या जागेवर झालेल्या बांधकामानंतर त्या जागेची बाजारभावानुसार किंमत ही 2 कोटी रुपये इतकी असल्याचं स्वतः करुणा यांनी जाहीर केलं.
करुणा यांच्या 2022च्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण जंगम मालमत्ता ही 2 कोटींची आहे, तर स्थावर मालमत्ता ही 8 कोटींची आहे आणि करुणा यांच्याकडे तब्बल 900 ग्रॅम सोनं आहे तर 5 किलो चांदी आहे. ही सर्व प्रॉपर्टी 2022 मध्ये समोर आली होती. आता गेल्या 3 वर्षात या संपत्तीत वाढ झाली आहे की कमी झाली आहे काय माहिती, पण या सर्वांमध्ये या पूर्ण संपत्तीमध्ये करुणा यांनी karuna dhananjay munde या नावाने उल्लेख केला असल्यानं राज्यभरात वेगळीच चर्चा रंगली आहे. कारण एवढी संपत्ती असतानाही त्यांनी जे आत्ता समोर येऊन बोलत आहेत की मी चटणी भाकरी खाऊन जगेन, तर दुसरीकडे त्या म्हणतात मला 2 लाखांपेक्षा जास्त पोटगी पाहिजे. याशिवाय त्या हे देखील म्हणतायत की मला पैसे नको, धनंजय मुंडेंनी मला पहिल्या पत्नीचा दर्जा द्यायला हवा. या सर्वावरूनच हेच वाटतंय की करुणा यांना नेमकं पाहिजे तरी काय, कारण त्यांना नेमकं पैसे पाहिजेत का धनंजय मुंडेंची पहिली पत्नी म्हणून दर्जा हवाय त्यांनाच माहिती. पण त्यांची ही सर्व प्रॉपर्टी पाहता एवढी प्रॉपर्टी त्यांच्याकडे आली तरी कुठून हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? करुणा शर्मा हे जे काही आरोप करतायत किंवा धनंजय मुंडेंबद्दल एवढं टोकाचं बोलतायत, यामध्ये त्यांचा हेतू नेमका काय असेल, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.